नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मी आहे पद्मा. आज पुन्हा घेऊन आली आहे कर्णाचा अचूक प्रवास. थोडा उशीर झाला पण काही नाही, पुन्हा सुरू करूया त्या महान योद्ध्याबद्दल आणखी नवीन नवीन भाग. स्वप्न म्हणजे काय आहे कुणाला तरी व्यवस्थित सांगता येईल का? आज मला तरी ते अतृप्त मनाच्या इच्छा पुरवणाऱ्या कल्पवृक्षासारखं वाटतं. कारण त्या दिवशी रात्री माझ्या मनात, माझ्या स्वप्नात अनेक धनुष्य नाचत होती. फुलांनी सजवलेली वळणदार आकारांची टणक पण लवचिक धनुकलीची आणि अशी अनेक धनुष्य मी एकामागून एक अशी हाताळीत होतो. दिसेल त्या वस्तूवर एकामागोमाग एक असे अचूक बाण सटासट टाकीत होतो. स्वतःच्या लक्षवेधावर स्वतःच खुश होतं. आनंदानं टाळ्या पिटीतच मी जागा झालो होतो. एके दिवशी सकाळी मी आणि शोना नगराजवळ अरण्यात रथासाठी लागणारी किकर वृक्षाची कठीण आणि टिकाऊ अशी लाकडं आणण्यासाठी गेलो होतो. सोनं तर त्या दिवशी फारच आनंदात होता. अरण्यात फिरायला मिळणं ही त्याच्या दृष्टीनं फारच भाग्याची गोष्ट. तिथल्या अनेक पक्ष्यांचे निरनिराळे मंजूळ आवाज, झाडांच्या फांदींची एकमेकावर घासून होणारी करकर, झऱ्यांची नाजूक खडखड, प्रचंड वृक्षांच्या आधारानं वर चढणाऱ्या वेलींची अविरत सडसड या सगळ्याबद्दल त्याला एक वेगळंच आकर्षक होतं. त्याचं वर्णन न थकता तो घंटानघंटा करी. मला मात्र अरण्यात जाणं तितकंसं आवडत नसे, कारण तिथं सूर्यदेवाचं ओझरतही दर्शन होत नसे. मग माझं मन उगाचच अस्वस्थ होई. तिथं उगाचच कोंडल्यासारखं वाटे. शक्य तितक्या लवकर मी तिथून बाहेर पडण्याचा विचार करे. मोकळ्या पठारावर आल्यावर मगच मला जरा हलकं आणि मोकळं वाटे. आदित्यनारायणाचं दर्शन घेतल्यावर तर माझा सगळा क्षीण कुठल्या ना कुठं क्षणात दूर पडून जाई. त्या दिवशी किक्कराची लाकडं घेऊन आम्ही नेहमीप्रमाणे परतलो. अरण्याबाहेर लवकर जाण्यासाठी मी झपाझप पावलं उचलू लागलो. शोना माझ्या मागोमाग येतच होता. जवळ एका मोकळ्या पठारावर आल्यावर मी थांबलो. खांद्यावरची लाकड एका झाडाच्या बुंध्याला टेकून ठेवीत सोननं तोंडावरचा घाम उतर्यानं पुसला. समोरच्या इस्तातात वाढलेला सरांच्या कुरणात गव्या म्हशीचा एक काळ्या पांढऱ्या रंगाचा कळप चरत होता. त्यातच एक थोराड सांबर मिसळलं होतं. आपली एडदळ शिंग टवकारून ते आमच्याकडे पाहू लागलं. शोनाला प्रश्न विचारायला तेवढं कारण पुरेसं होतं. त्यानं लागलीच मला विचारलं, दादा, ते एकटंच सांबर त्या कळपात कसं रे आलं आहे? मी तरी त्याला काय उत्तर देणार होतो? काहीतरी सांगायचं म्हणून मी म्हणालो, वाट चुकली असेल रे त्याची.
नाहीतर त्याच्या कळपातली इतर साथीदार विसरले असतील त्याला. पण त्या सगळ्या कळपात ते किती वेगळं नि उठून दिसतंय, नाही? पण आपले साथीदार सोडून ते एकटंच एकटंच का भटकत असावं, याचं कारण बराच वेळ विचार करूनही मला सापडलं नाही. त्या सांबराकडे पाहतच आम्ही पुढचा मार्ग धरला. मला त्या सांबराची एडदार शिंगं फारच आवडली होती. मी जाता जाता सहज कानांना हात लावला. मांसल कुंडल हाताला लागली. मीही त्या एडदार सांबरासारखा दिसत असेन का या माझ्या कुंडलामुळे? एक विचार माझ्या मनात तरळून गेला. तसं कुंडलाविषयी मी अनेक अनेक वेळा आईला खोदून खोदून विचारलं होतं, पण तिला कधीच त्याबद्दल नीट उत्तर देता आलं नाही. एकदा तर मी तिला स्पष्ट विचारलं होतं, सोना आणि मी सख्खे भाऊ आहोत, मग त्याला का नाहीत कुंडल? क्षणभर भेदरलेल्या डोळ्यांनी माझ्या कुंडलाकडे पाहत ती गप्पच बसली. नि मग भानावर येत म्हणाली, ते मला विचारू नकोस, तुझ्या तातांना विचार. हे सांगताना ती गोंधळली होती. मी तसंच बाबांकडे गेलो. त्यांनाही मी तोच प्रश्न विचारला, पण त्यांनी अगदी विचित्र विचित्र उत्तर दिलं. ते म्हणाले, गंगा मातेलाच विचार त्याचं कारण, ती कधीतरी तुला त्याचं उत्तर देईल. मी विचारू लागलो, गंगामाता याचं उत्तर कसं बरं देईल? नदीला कधीतरी बोलता येईल? छे, ही मोठी माणसं अशी का वागतात लहानांशी? ती असं का बोलतात? त्या दिवशी संध्याकाळी सगळ्यांची दृष्टी चुकवून मी एकटाच गंगामातेच्या काठावर जाऊन बसलो. येणाऱ्या तिच्या प्रत्येक लाटेला मी प्रश्न विचारला. एकट्या माझ्याच कानात कुंडलं का? पण एकही लाट माझ्या त्या प्रश्नाला उत्तर काही देऊ शकली नाही. जगातील सगळीच मोठी माणसं फसवी असतात असं त्या दिवशी मला वाटलं. लहानांना अज्ञान ठेवावं एवढंच ती ती करीत असावीत, नाहीतर मग एवढी मोठी गंगामाता गप्प कशी? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी धनुष्यानं खेळताना मी तोच प्रश्न सोनाला विचारला. सोना, खरं खरं सांग, तुला का नाहीत कुंडल? त्यानं दिलेलं उत्तर ऐकून मी तर स्तब्धच झालो. तो म्हणाला, मलाही ते माहीत नाही. मला तुझी कुंडलं मात्र फार फार आवडतात. रात्री तू झोपलेला असतोस त्यावेळी तर ती मंद मंद झगमगत असतात. त्याचा निळसर प्रकाश तुझ्या तामसर गालावर पडलेला असतो. उगवतीच्या किरणानं नुकत्याच उमललेल्या सुवर्ण कमळासारखी दिसते तेव्हा तुझी चर्या. मी अवाक होऊन त्याच्याकडे पाहू लागलो. तो खोटं बोलत नव्हता आणि माझ्या बाबतीत तर ते कधीच शक्य नव्हतं. माझ्या मनात एकदम अनेक प्रश्नांना काहूर उठलं.
इतर कोणालाही नव्हती, अशी माझ्या कानात दोन मांसल कुंडलं होती. तितकंच नव्हे तर ती प्रकाशत होती. मलाच ती का मिळाली होती? कोण आहे मी? सोनाचे दोन्ही खांदे गदागदा हलवीत मी त्याला कळवळून विचारलं, सोनं, सोनं, कोण आहे मी? माझ्या डुलणाऱ्या कुंडलाकडे शांतपणे डोलाभर पाहत तो निरागसपणे म्हणाला, माझा मोठा भाऊ वसुदादा. त्याचे खांदे मी तसेच झटकून दिले. त्याच्या उत्तरानं माझं समाधान झालं नव्हतं. मी समोर पाहिलं. सूर्यनारायण आपल्या असंख्य कुंचल्यांनी आकाशात छत नानाविध रंगात रंगवीत अदृश्य होते होते आणि माझ्या मनात कुंडलाचं कुतूहल दाटत होते. त्या रात्री काही केल्या मला झोप येईना. कुतूहल हे अवखळ घोड्यासारखं असतं. संयमाचे कितीही वेग लावले तरी ते धावतच सुटतं. या कुशीवरून त्या कुशीवर असा सारखा मी तळमळत होतो. एकच एक प्रश्न पुन्हा पुन्हा सारखा माझ्या डोळ्यासमोर नाचू लागला. माझ्या कानातच तेवढी कुंडलं का? रात्रीत ती चमकतात म्हणे. कशी चमकतात? ती का चमकतात? तसाच ताडकन उठून अंथरुणावर बसलो. डोळ्याची बुळबुळ कानाच्या कोपऱ्यापर्यंत खेचून खरोखरच कुंडलं चमकतात काय हे पाहण्यासाठी व्यर्थ प्रयत्न करू लागलो. काही केल्या कान डोळ्याच्या कक्षेत येईना. अस्वस्थ झालो, अस्वस्थ झालो. आपले कान आपणाला कसे दिसतील याचा बराच वेळ विचार केला. मला काही सुचेना. क्षणभर वाटलं शोनाला उठवावं आणि माझी कुंडलं चमकतात काय रे पहा असं त्याला विचारावं. पण आईच्या कुशीत तो निर्धास्तपणे झोपला होता. त्याला उठविलं असतं तर आईही जागी झाली असती. बाबा तर हस्तिनापुरात होते. काय करावं हे समजेना. इतक्यात मला बाबांचे शब्द आठवले. गंगामाताच तुला त्याचं कधीतरी उत्तर देईल. मी हळूच अंथरुणावरून उठलो. अलगद पर्णकुटीचं दार उघडलं आणि गंगामातेच्या रोखानं चालू लागलो. आकाश पांढरंशुभ्र लुकलुकणाऱ्या तारकांनी नुसतं खचाखच बहरून गेलं होतं. शोना म्हणाला होता, तुझी कुंडलं चांदण्यासारखी चमकतात. म्हणून मधून मधून चांदण्या कशा चमकतात ते निरखून पाहू लागलो. पण तेवढ्यानं काही माझं समाधान होईना. रात्रीच्या किड्यांची किरकिर सतत चालू होती. सगळं चंपानगर मंदिराच्या गाभाऱ्यासारखं निचळ शांत होतं. चुकूनच चुकूनच कोणाच्या तरी अश्वशालेतील घोड्यांची फुरफुर काय काय ती ऐकू येत होती. तारकांच्या अधूक नि अस्पष्ट प्रकाशात समोरचा मार्ग अस्पष्ट दिसत होता. मी झपाझप पावलं उचलीत चालू लागलो. मधूनच थंडगार वायूच्या लहरी अंगावर आदळत होत्या. उत्तरीय पांघराय विचारलो होतो. बराच वेळ चालल्यानंतर गंगाकाठावर आलो. दिवसा चैतन्यानं उफाळणारं ते पात्र रात्री मात्र अतिशय गंभीर आणि शांत वाटत होतं. दिवसा आकाशाला भिडणारं दिसणारं ते विशाल पात्र अंधाराच्या साम्राज्यात पार मिसळून गेलं होतं. केवळ किनाऱ्यावरच्या खडकावर नि वाळूवर आदळणाऱ्या अविरत लाटांची लपलप तेवढी ऐकू येऊ लागली. त्या आवाजानं तिथल्या शांततेला फारच गंभीरता आणली होती. मी तसाच उभा राहून त्या शांततेचा कानोसा घेऊ लागलो. क्षणभर आपण इथं काहीतरी विचारायला आलो आहोत हेही मी पार विसरून गेलो. विचारांच्या तंद्रीत तसाच गंगामातेच्या पात्रात उतरलो. प्रकाशातील तारकांचं स्वच्छ प्रतिबिंब त्या संत पात्रात पडलं होतं. त्यांतील दोन तारकांचं प्रतिबिंब हितकळत लांबट होई. ओंजळीत पाणी घेण्यासाठी म्हणून खाली वाकलो त्या दिवशी त्या दोन तारका जास्तच चमचमू लागल्या. मी माझं तोंड पाण्याच्या अगदीच जवळ नेलं. त्या दोन तारका म्हणजे माझ्या कानातील दोन कुंडलच होती. खालच्या गंगेच्या पाण्याच्या दर्पणात ती मंदपणे चमकत होती. म्हणूनच लाटेबरोबर लांबट आकार घेत होती. मी माझा चेहरा पाण्यात एकटक निरखू लागलो. ती दोन कुंडलं निळसर प्रकाशाची एक लघ वलय फेकत होती. ते माझ्या चेहऱ्याचं अस्पष्ट स्वरूप होतं. माझी कुंडलं रात्री चमकतात ते रहस्य गंगामातेनं मला सांगितलं. पण चमकणारी कुंडलं मला एकट्यालाच का मिळाली होती? कोण आहे मी? तसाच पाण्यात उभा होतो. माझ्या मनातील एक शंका दूर झालेली होती, पण दुसरी तशीच होती. का मिळालीत मला ही चमकदार कुंडलं? तीन चार घटका तसाच पाण्यात उभा होतो. पहाटे कोणीतरी काठावरच्या मंदिरातील घंटा वाजविली. एकदम पर्णकुटीची आठवण झाली. मी नाही हे पाहून आई घाबरून गेली असेल. लवकर परतावं म्हणून समोर पाहिलं. पूर्वेकडची बाजू हळूहळू उजळू लागली होती. अंधाराच्या साम्राज्यात विसरलेलं गंगामातेचं पात्र पुन्हा निळाभोर आकाशाच्या हातात हात घालून उभं होतं. पहिल्याच पर्जन्याच्या सरीनंतर एकदा पिवळसर कोंब धरतीमातेच्या कुशीतून हळूच बाहेर डोकावू लागला. तसेच दूरवर सूर्यदेव गंगामातेच्या उदरातून वर येत होते. मी त्याच्याकडे पाहिलं. माझं मन शांत झालं होतं. न कळत ओंजळभर पाणी घेतलं. डोळे मिटवून त्या पाण्याचं अर्घ्य अर्घ्य हळुवारपणे मी सूर्यदेवांना दिलं आणि परतलो. रात्री अस्पष्ट दिसणारा मार्ग आता उजळून निघत होता. रात्री मंदिराच्या गाभाऱ्यासारखं शांत वाटणारं चंपानगर आता मंदिराच्या कळसावर फडफडणाऱ्या त्रिकोणी ध्वजासारखं चैतन्यमय वाटत होतं. परत आल्याबरोबर आईनं मला विचारलं, कुठं गेला होतास? ती किती घाबरली होती. गंगामातेच्या काठावर. तू नाहीस, पण तिनं दाखविलं मला माझ्या कानातील कुंडलं कशी चमकतात ते. अतिशय भेदरलेल्या दृष्टीनं तिनं माझ्याकडे पाहिलं. मधूनमधून ती माझ्याकडे अशाच विचित्र दृष्टीने पाहत असे. ती मला आणखी काहीतरी विचारणार होती. ते टाळण्यासाठी म्हणून लागलीच मी बाहेर आलो. आमच्या पर्णकुटीसमोर एक मोठा वटवृक्ष होता. वृक्ष कसला? अनेक रंगाच्या, अनेक आवाज काढणाऱ्या पक्ष्यांनी अधिकारानं वसाहत केलेलं ते एक छोटंसं पक्षीनगरच होतं. ग्रीष्मात तो वृक्ष लहान लहान तांबड्या फळांनी डौरून जाई. त्यावेळी तो लुकलुकणाऱ्या असंख्य तारकांनी भरून गेलेला आकाशासारखाच दिसे. त्याच्यावरचे पक्षी त्यावेळी फारच आनंदात असत. निरनिराळे आवाज काढून आपला आनंद ते एकमेकांना बोलवून दाखवीत असावेत. त्यांचा तो किलबिलाट मी स्वतःला विसरून घंटानघंटा कान देऊन ऐकत असे. मला वाटे आपणही या वृक्षासारखं व्हावं. आपल्या अंगावरची सगळी फळं पक्ष्यांनी खावीत. कोणत्याही वृक्षावर न बसणारा सर्वश्रेष्ठी पक्षीराज गरुडसुद्धा माझ्याकडे यावा. सळसळणाऱ्या जिवंत सर्पाशिवाय काही न खाणाऱ्या पक्षीराजानं प्रथम मोठ्या ऐटीनं म्हणावं, छी, असली लिबलिबीत फळं खाण्यासाठी माझा जन्म नाही. मी माझ्या हिरवंगार पानांचे हात जोडून त्यांना वंदन करून म्हणावं, फळं नको खाऊ पक्षीराज, पण विश्रांतीसाठी तरी जरा थांबशील की नाही? थोडा वेळ त्यानं थांबावं आणि भरकन उंच भरारी मारण्यापूर्वी जाता जाता माझ्या अंगावरचं एक फळ त्यानं हळूच टिपावं. पक्षीराजाच्या त्या पराभवावर आनंदित होऊन मी माझ्या पानांच्या असंख्य हातांनी टाळ्या पिटाव्यात. अंगावरच्या उत्तरीयाच्या वेली करून त्या आनंदाशियात अवकाशात उडाव्यात. मी तो वृक्षाकडे पाहत होतो. त्याचा आकार गदेसारखा होता. वर खांद्याचा गोलाकार घेर नि खाली बुंध्याचा बळकट दंड तितकाच खाड असा कसलातरी आवाज झाला म्हणून तिकडे पाहिलं. भदगत नावाचा आमच्या शेजारी राहणारा एक सारथी आपल्या हातातील आसुडाचा फटकारा काढीत येत होता. मी त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. हातातील आसूड मानेभोवती लपेटीत तो म्हणाला, काय वसू, काय पाहतोस?
आहेस? काही नाही, पक्षी पाहतो आहे, मी उत्तर दिलं. या वटवृक्षावर कसले पाहतोस पक्षी? पक्षी पाहायचे असतील तर अरण्य अशोकाच्या वृक्षाजवळ जायला पाहिजे. या वटवृक्षावर कावळेच जास्त असतात. नि लिबलिबीत फळं खाण्यासाठी ते जमतात. हातातील आसुडाच्या दंडानं खाली पडलेली काही फळं उडवीत तो म्हणाला, कावळे? हो, भारद्वाज शय्येनं कोकीळ आले. असले पक्षी चुकूनच असावेत इथं. एखादा कोकीळ असतो तोही कोकिळेच्या धूर्तपणामुळे. कसला धूर्तपणा? मी त्यातल्या कुतूहलाने विचारलं. अरे, कोकिळा आपलं अड कावडी नसताना हळूच तिच्या घरट्यात नेऊन ठेवते. अंड्याचा रंग नि आकार कावडीच्या अंड्यासारखाच असतो. त्यामुळे कावडीला आपल्या घरट्यात दुसऱ्या कुणाचं तरी अंडे असावं याची शंकाच नाही येत. मग कावडी कोकिळेचं अंडे उबवीत आणि मग सप्तस्वरांना ताना मारून आसमंत भारून टाकणार. एक कोकीळ कावडीच्या घरट्यात आपसूक वाढू लागला. त्यानं आसूड मनाभोवती लपटलेला कोकीळ नि कावडीच्या घरट्यात. मी विचार करू लागलो. कसं शक्य आहे ते? भगदत्ताची कल्पना खोटी नसेल कशावरून? आणि क्षणभर तो म्हणतो, ते खरंही मानलं तरी कुठं बिघडतंय? कावडीच्या घरट्यात कोकीळ वाढतही असेल, पण तो काही कावळा म्हणून तर वाढत नाही. वसंत ऋतूचा योग्य काळ येताच त्याची सप्तस्वरातील तान इतर पक्ष्यांना गरजून सांगतो, मी कोकीळ आहे, मी कोकीळ आहे. मंडळी, आजचं वाचन इथेच थांबवूया. पुढच्या भागात आपण कर्णाच्या आयुष्याचा आणखी एक रोचक पैलू जाणून घेऊ. तर तुम्हाला हे वाचन आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार.